नमस्कार आणि स्वागत आहे. आज आपण एका खास फ्लेमिश चित्रकाराबद्दल बोलणार आहोत. सतराव्या शतकातली कलाकार क्लारा पीटर्स. तुम्ही तिची स्थिरचित्र पाहिली आहेत का कधी? म्हणजे स्टिल लाईफ पेंटिंग्स. आता स्थिरचित्र म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर काय येतं? फुलं, फळं, भांडी, हो ना? पण क्लारा पीटर्सची चित्र म्हणजे अं, फक्त एवढंच नाही. त्यात इतके बारकावे आहेत, इतक्या अनपेक्षित गोष्टी आहेत आणि कधीकधी रहस्यसुद्धा. खरंच विचार करायला लावतात. कल्पना करा हां, एका चित्रात छान पदार्थ मांडलेत आणि तिथेच एका चकचकीत भांड्याच्या झाकणावर चित्रकारानं स्वतःचं इतकं पिटुकलं प्रतिबिंब काढलंय की म्हणजे शोधायलाच पाहिजे निरखून. हे फक्त एक उदाहरण आहे हं, तिच्या कामातल्या त्या अचंबित करणाऱ्या तपशिलांचं.
हो, अगदी खरं आहे. आणि हे एका चित्रापुरतं नाही आहे. क्लारा पीटर्सच्या कामाचं मुख्य वैशिष्ट्यच हे आहे, तपशिलांवरची त्यांची विलक्षण पकड. स्थिरचित्र प्रकारात तसं बघायला गेलं तर प्रतिकात्मकता असतेच, छुपे अर्थ असतातच. म्हणजे अनेक चित्रकार वस्तूंमधून संदेश देतात, जीवन कसं क्षणभंगूर आहे, किंवा संपत्तीचं प्रदर्शन, किंवा मग काहीतरी बोध. पीटर्सच्या चित्रातही हे असू शकतं, नक्कीच. पण आपलं लक्ष आधी जातं ते वस्तूंच्या अत्यंत वास्तववादी, म्हणजे एकदम खऱ्या वाटणाऱ्या चित्रणाकडे. आणि ते झाकणावरचं प्रतिबिंब, ते त्यांच्या कौशल्याचं प्रतीक आहेच, पण कदाचित स्वतःच्या अस्तित्वाची नोंद करण्याची इच्छा पण असेल त्यात.
बरोबर. म्हणजे नुसतं चित्र नाही ते, वस्तू जणू जिवंत आहेत आपल्यासमोर. त्याच चित्रातल्या एका नक्षीदार काचेच्या पेल्याकडे बघा ना जरा. इतक्या बारकाईने रंगवलाय तो. असं वाटतं की बोट फिरवलं तर त्या काचेवरचा प्रत्येक कंगोरा, तो उंचवटा जाणवेल आपल्याला. खरंच, काचेची जाडी, तो थंडगार स्पर्श, सगळं डोळ्यांनाच कळतंय. आणि तो पाव, हा हा, त्याचा बाहेरचा तो खरपूस सोनेरी रंग आणि आतला मऊ, एकदम जाळीवार पोत इतका स्पष्ट दिसतोय की काय सांगू. जणू त्याचा वास पण येतोय. मग तिथे चीज आहे, वेगवेगळं गोड अंजीर आहेत, टपोऱ्या मनुका, सोललेले बदाम, म्हणजे असं वाटतंय की चवच आपल्या जिभेवर येतेय. आणि ते लोणी इतकं ताजं आणि मऊ दिसतंय की वाटतं आत्ता सुरीने उचलून पावावर लावावं.
हेच हेच तर त्यांचं वैशिष्ट्य आहे. ही केवळ वस्तूंची नक्कल नाहीये. पीटर्स आपल्याला त्या वस्तूंचा अनुभव देतात. हो, रंगांमधून आणि कुंचल्याच्या वापरातून त्या स्पर्श, चव, गंध या सगळ्या जाणीवा आपल्या मनात निर्माण करतात. हे साधं काम नाहीये. यासाठी वस्तूंचं अत्यंत सखोल निरीक्षण लागतं आणि मग ते कॅनव्हासवर उतरवायला अफाट कौशल्य लागतं.
त्यांनी ज्या रंगछटा वापरल्या आहेत, प्रकाशाचा जो खेळ साधलाय, वस्तूंचा पोत जसा दाखवलाय, यातून त्या वस्तूंचं भौतिक अस्तित्व उभं राहतं आपल्यासमोर. कदाचित ग्लेझिंगसारखं तंत्र वापरलं असेल त्यांनी, म्हणजे रंगाचे एकावर एक पातळ थर देऊन ती चमक आणि खोली आणली असेल वस्तूंमध्ये.
आणि मग येते ती सुरी. काय आहे ती जागा? टेबलाच्या अगदी टोकाशी. थोडी निसटल्यासारखी आहे नाही का? धोकादायक वाटते जरा. आणि पीटर्सनी ती रंगवली आहे ना इतक्या तपशिलात की विचारू नका. तिचं वजन जाणवतंय, ते पाते, मुठीवरचं नक्षीकाम, त्यावर पडलेला प्रकाश, सावल्या, सगळं अगदी स्पष्ट. प्रत्येक वळणावर, प्रत्येक खाचेतून प्रकाश कसा परावर्तित होतोय हे इतकं अचूक दाखवलंय, आपण थक्क होतो बघून. पण मला सर्वात जास्त आश्चर्य वाटलं ते वेगळ्याच गोष्टीचं.
अच्छा, कोणत्या गोष्टीचं?
त्या सुरीच्या पात्यावर अगदी बारीक अक्षरात त्यांनी स्वतःचं नाव कोरल्यासारखं दाखवलंय, C L R A P. म्हणजे जणू काही ती त्यांची सहीच आहे, पण चित्राचाच एक भाग वाटावी इतकी सहजपणे मिसळून टाकलीय. हे अविश्वसनीय नाही का वाटत?
ओ, हे खरंच विलक्षण आहे आणि खूप महत्वाचं सुद्धा. हे फक्त त्यांचं कौशल्य नाही दाखवत, तर त्यातून त्यांचा आत्मविश्वास दिसतो. स्वतःच्या कामावरची त्यांची मालकी दिसते. विचार करा, सतरावं शतक, कलाक्षेत्रात पुरुषांचं वर्चस्व. अशा वेळी एका स्त्री चित्रकाराने अशा प्रकारे, विशेषतः सुरीसारख्या धारदार, अ, काहीशा धोकादायक वस्तूवर आपलं नाव दाखवणं हे धाडसी पाऊल होतं. ती जणू म्हणत होत्या, हे माझं काम आहे, मी इथे आहे, या चित्राच्या जगात माझं अस्तित्व आहे.
त्यांनी स्वतःला त्या चित्रातल्या वस्तूंच्या जगात अक्षरशः कोरून ठेवलं आहे असं म्हणायला हरकत नाही.
म्हणजे ही सही फक्त ओळख नाहीये, तर त्या काळात एक स्त्री कलाकार म्हणून स्वतःचं स्थान निर्माण करण्याचा प्रयत्न पण म्हणायचा का? नक्कीच, नक्कीच. त्या काळात महिला कलाकारांना खूप मर्यादा होत्या. त्यांना पुरुषांसारखं औपचारिक शिक्षण घेणं किंवा मोठ्या कार्यशाळा चालवणं किंवा काही विशिष्ट प्रकारची चित्र, म्हणजे ऐतिहासिक किंवा पौराणिक, ती काढणं सोपं नव्हतं. त्यांना बऱ्याचदा स्थिर चित्र, पोर्ट्रेट किंवा घरगुती दृश्यांवरच लक्ष केंद्रित करावं लागायचं. अशा परिस्थितीत पीटर्सनी आपल्या कामातून केवळ कौशल्यच नाही दाखवलं, तर स्वतःची ओळख, स्वतःचं महत्त्व प्रस्थापित करण्याचा प्रयत्न केला. ही सही त्याचं प्रतीक आहे.
हो, आणि हे फक्त एका चित्रात नाहीये, तुम्ही म्हणालात तसं. त्यांच्या अनेक कामांमध्येही तपशिलांची आवड दिसते. तो वास्तवात दिसतो. कुठे एकदम नक्षीदार उंची भांडी आहेत, तर कुठे वाईनने भरलेले नाजूक काचेचे पेले, काठोकाठ भरलेले, सुकी फळं, द्राक्ष, वेगवेगळे पक्षी, समुद्रातले चमकदार शिंपले, ताजे भाजलेले पाव आणि केक, सुवासिक फुलं, काय काय नाहीये, न संपणारी यादी आहे. आणि हो, सगळीकडे प्रतिबिंब, एका भांड्यावर दुसऱ्याचं, खिडकीचं किंवा कधीकधी स्वतः चित्रकाराचं अस्पष्ट प्रतिबिंब. जणू आरशांचा खेळच. या सगळ्या वस्तू त्यांनी निवडल्या, यामागे काही विशेष कारण असेल? म्हणजे त्या फक्त सुंदर दिसतात म्हणून निवडल्या असतील का?
हा हा चांगला प्रश्न आहे. या वस्तू निवडण्यामागे अनेक कारणं असू शकतात खरं तर. एक म्हणजे त्या काळात फ्लेमिश आणि डच समाजात आलेली संपन्नता. व्यापारामुळे बऱ्याच नवीन आणि उंची वस्तू सहज उपलब्ध झाल्या होत्या. त्यामुळे अशी चित्र म्हणजे एका अर्थी संपत्तीचं आणि प्रतिष्ठेचं प्रदर्शन पण होतं. म्हणजे ज्यांच्या घरी ही चित्र असायची त्यांना पाहुण्यांना आपली श्रीमंती आणि अभिरुची दाखवता यायची. पण त्याचबरोबर स्थिर चित्रांमध्ये अनेकदा एक छुपा संदेश पण असतो. व्हॅनिटास. व्हॅनिटास म्हणजे काय? तर जीवनाची क्षणभंगुरता. ऐहिक सुख कशी कायम टिकणारी नाहीत हे सांगणं. सुंदर फुलं कोमेजणार, फळं सडणार, महागड्या वस्तू नाश पावणार, हे सगळं त्यातून सुचवायचं असतं. कदाचित पीटर्सच्या चित्रांमधल्या वस्तूंची रेलचेल बघून क्षणिक सुखांचा आनंद घ्यावासा वाटतो, पण त्याचवेळी त्या वस्तूंचं नाजूक आणि वास्तववादी चित्रण कुठेतरी त्यांच्या नश्वरतेकडे पण लक्ष वेधतं. ती सुरी, ती नाजूक काच, हे सगळं किती सहज भंग पाहू शकतो, नाही का?
म्हणजे एकाच वेळी जीवनाचा आनंद पण आहे आणि त्याची क्षणभंगुरता पण, दोन्ही गोष्टी. आणि ती प्रतिबिंब, ती फक्त म्हणजे टेक्निकल स्किल दाखवण्यासाठी आहेत की त्याचा पण काही वेगळा अर्थ आहे?
प्रतिबिंब हा तर पीटरच्या कामातला खूप इंटरेस्टिंग भाग आहे. तांत्रिक कौशल्य तर आहेच त्यात, कारण वक्र पृष्ठभागांवर अचूक प्रतिबिंब काढणं सोपं नाहीये अजिबात. पण त्या पलीकडे जाऊन विचार केला ना, तर प्रतिबिंब आपल्याला वास्तव आणि आभास यांच्या नात्यावर विचार करायला लावतात. चित्रातल्या वस्तू खऱ्या की त्यांचं प्रतिबिंब खरं? आणि शिवाय त्या प्रतिबिंबांमध्ये कधीकधी चित्रकाराची स्वतःची अस्पष्ट आकृती दिसते. हे महत्वाचं आहे. म्हणजे चित्रकार स्वतः त्या दृश्याचा एक भाग बनतो, निरीक्षक पण आणि निर्माता पण. ती जणू आपल्याला तिच्या नजरेतून ते जग दाखवते आहे असं वाटतं.
आपल्यासारखाच.
बरोबर, अगदी. इथे पीटर्स फक्त दृश्य अनुभव नाही देत, तर गंधाची जाणीव पण जागृत करतायत. ते मासे बघितल्यावर जणू तो ओलसर समुद्राचा खारट वास तो आपल्यापर्यंत पोहोचतोय असं वाटतं. हे साधणं म्हणजे प्रतिभेची कमाल आहे खरंच. ते मासे पहा ना, कसे निसरडे, ओले, काहीसे बर्फाळलेले वाटतायत आणि अर्थातच खाण्यासाठी तयार. त्यांच्यावरचा तो ओला चकचकीतपणा, ते खवले, त्यांचे डोळे, सगळं अगदी जिवंत वाटतं.
आणि त्यातच कोळंबी आहेत, त्यांची ती नाजूक, जवळजवळ पारदर्शक वाटणारी कवच दिसतायत. बाजूला उघडलेले शिंपले आहेत, कालव. त्यांचा तो बुळबुळीत ओलसर आतला भाग पण दिसतोय स्पष्ट.
काय अचूक निरीक्षण आहे आणि काय चित्रण आहे! यात ते मांजर कसं नाही आकर्षित होणार त्या माशांकडे? नवलच.
नक्कीच. ती मांजर त्या चित्रात एक प्रकारची स्वाभाविकता आणतं आणि थोडी गंमत पण. ते फक्त वस्तूंचं स्थिर चित्रण राहत नाही मग. त्यात एक संभाव्य कृती, एक ॲक्शन डोकावते. म्हणजे मांजर उडी मारेल का, त्याला मासे मिळतील का, यामुळे चित्रात एक प्रकारचा ताण येतो.
पण या सगळ्यात मला सर्वात जास्त गमतीशीर काय वाटलं माहितीये? एका माशाचा चेहरा. तो इतका स्पष्ट रंगवलाय आणि त्याच्या चेहऱ्यावरचे भाव असे आहेत जणू तो म्हणतोय, अरे देवा, आता माझं काय होणार, किंवा हे काय चाललंय का इथे?
हो ना. हा खरंच एक अनपेक्षित आणि मजेदार तपशील आहे. यातून पीटर्सची विनोदबुद्धी दिसते असं म्हणायला हरकत नाही. कलेत नेहमीच गंभीर आणि उदात्त गोष्टीच असल्या पाहिजेत असं काही नाहीये. कधीकधी असे अनपेक्षित मानवी वाटणारे क्षण चित्राला जास्त आकर्षक बनवतात. तो माशाचा भाव अम, कदाचित त्याच्या नशिबावरचा उपहास असेल किंवा मग इतक्या बारकाईने चित्र पाहणाऱ्या प्रेक्षकाच्या चेहऱ्यावर जे आश्चर्य उमटतंय त्याचाच प्रतिसाद असेल तो. हे आपल्याला आठवण करून देतं की पीटर्स केवळ एक कुशल तंत्रज्ञ नव्हत्या, त्यांच्यात एक खेळकरपण होता. निरीक्षणातून गंमत शोधण्याची वृत्ती होती.
हे सगळं ऐकून ना क्लारा पीटर्सबद्दल आणखी जाणून घ्यायची उत्सुकता वाढलीय माझी. एक स्त्री म्हणून सतराव्या शतकात चित्रकार म्हणून काम करणं हे नक्कीच सोपं नसावं. काय अडचणी आल्या असतील त्यांना?
निश्चितच अनेक आव्हानं असणार. त्या काळात स्त्रियांना पुरुषांसारखं औपचारिक कला शिक्षण मिळणं हे खूप कठीण होतं. त्यांना मोठ्या कलाकारांच्या स्टुडिओमध्ये शिकाऊ म्हणून प्रवेश मिळणं किंवा चित्रकारांच्या ज्या संघटना असायच्या म्हणजे गिल्ड्स, त्यात सदस्यत्व मिळणं हे पण सोपं नव्हतं. बऱ्याचदा कसं व्हायचं की त्यांना आपल्या वडिलांकडून किंवा पतीकडूनच कलेचं शिक्षण मिळायचं, जर ते स्वतः कलाकार असतील तर. पीटर्सच्या बाबतीत बोलायचं झालं तर त्यांच्या सुरुवातीच्या प्रशिक्षणाबद्दल आपल्याला फार माहिती नाहीये, पण त्यांनी ज्या दर्जाचं काम केलंय ते पाहता त्यांना चांगलं मार्गदर्शन मिळालं असणार हे नक्की. त्यांना कदाचित मोठ्या आकाराची चित्र म्हणजे ऐतिहासिक किंवा धार्मिक चित्र करण्यावर बंधनं आली असतील, म्हणूनच त्यांनी स्थिर चित्र आणि छोट्या पोर्ट्रेट्सवर लक्ष केंद्रित केलं असावं असं वाटतं. पण या मर्यादा असूनही पीटर्स यशस्वी झाल्या. त्यांची चित्र त्या काळात लोकप्रिय होती आणि आजही जगभरातल्या संग्रहालयांमध्ये जपून ठेवली आहेत. त्या कदाचित अँटवर्पमधल्या सेंट ल्यूक गिल्डच्या सदस्य बनणाऱ्या पहिल्या काही महिलांपैकी एक होत्या. त्यांनी स्वतःच्या बळावर ओळख निर्माण केली आणि त्या काळातल्या मोजक्या यशस्वी महिला चित्रकारांपैकी एक म्हणून त्या गणल्या जातात.
त्यांचं काम हे केवळ त्यांच्या कौशल्याचं नाही, तर त्यांच्या जिद्दीचं आणि प्रतिभेचं पण प्रतीक आहे.
तर क्लारा पीटर्स यांची ही स्थिरचित्र म्हणजे केवळ वस्तूंचं सुंदर चित्रण नाहीयेत, त्या कथा आहेत. तपशिलांच्या, सूक्ष्म निरीक्षणांच्या, छुप्या अर्थांच्या आणि एका स्त्री कलाकाराच्या असामान्य प्रतिभेच्या. त्यांनी साध्या, अगदी रोजच्या वस्तूंना कलेच्या अविस्मरणीय नमुन्यांमध्ये बदलून टाकलं. प्रत्येक वस्तू जणू स्वतःची कहाणी सांगतीये.
आणि हे आपल्याला पुन्हा त्या मूळ प्रश्नाकडे घेऊन येतं की कलेतला वास्तववाद म्हणजे काय? रिॲलिझम म्हणजे काय? फक्त वस्तू जशी आहे तशी हुबेहूब काढणं पुरेसं आहे की त्या वस्तूच्या अस्तित्वाचा, तिच्या स्पर्शाचा, गंधाचा, तिच्या भोवतालच्या वातावरणाचा आणि तिच्यातल्या संभाव्य अर्थाचा सखोल अनुभव देणं म्हणजे वास्तववाद. पीटर्सच्या कामाकडे पाहिलं तर वाटतं की ते तपशिलांचा वापर केवळ नक्कल करण्यासाठी नाही करत, तर आपल्याला वस्तूंच्या जगात आणखी खोलवर नेण्यासाठी करतात. तो तपशील आपल्याला विचार करायला लावतो, अनुभव घ्यायला लावतो.
बरोबर. तपशिलांमधून फक्त कलाकाराचं कौशल्य दिसतं की त्या पलीकडे जाऊन त्या कलाकाराचं व्यक्तिमत्व, तिचं जगणं, तिची विनोदबुद्धी किंवा त्या काळाचं प्रतिबिंब पण आपल्याला दिसू शकतं. कलेच्या वरवरच्या रूपाखाली अशा अनपेक्षित कथा दडलेल्या असू शकतात. त्या शोधायला काय हरकत आहे, नाही का?